नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर कालच्या भागापर्यंत आपण पाहिलं होतं की सावली सारंगला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन येते. तेव्हा सारंग बोलतो, आता या जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही उरलेला. आता फक्त मला एकाच गोष्टीने आनंद मिळू शकतो, तो म्हणजे ताराचा आवाज. आता जर मला ताराचा आवाज ऐकायला मिळाला तरच मला झोप लागेल, नाहीतर मला रात्रभर झोप लागणार नाही. अख्खी रात्र मला तळमळत काढावी लागेल. आणि हे सगळं ऐकल्यावर सावलीला त्याची दया येते. तेव्हा सावली विचार करते, मी माईंना शब्द दिलाय, मी कोणासमोर गाणार नाही, ते सगळं ठीक आहे, पण त्याआधी मी एक बायको आहे, ही गोष्ट मला विसरून चालणार नाही. मला माझं बायकोचं कर्तव्य पार पाडावंच लागेल. असं म्हणतच ती दरवाजा लावते, दाराला कडी लावते आणि विठ्ठलाचं खूप सुंदर असं गाणं गाते. आणि गाणं ऐकल्यानंतर लगेच सारंगच्या मुखावरती सुंदर असं स्मित हास्य येतं. तो हे सगळं एन्जॉय करू लागतो. सावली आता गाणं गात गात त्याच्या पायातले सॉक्स काढते आणि फायनली तिचं गाणं संपतं. ती आता तिकडून निघून जाऊ लागते, पण हा सारंग काही केल्या हात सोडायला काही तयार नसतो. सावली त्याचा हात कसाबसा साईडला करते आणि खाली निघून येते आणि तिच्या रूममध्ये येऊन झोपते, म्हणजे किचनमध्ये येऊन झोपते. दुसऱ्या दिवशी सावली लवकर पहाटे पहाटे उठते, आंघोळ करते आणि तुळशीची पूजा करायला ती अंगणात येते. आणि जी सुकलेली तुळस असते ती आता सुंदर अशी बहरलेली असते. सावली आता तुळशीसमोर हात जोडते, तुळशी आईला प्रार्थना करू लागते. ती बोलते, तुळशी आई, मला सारंग सरांची फार भीती वाटते. काल ते ज्या अवस्थेत घरी आले ना त्या अवस्थेत पुन्हा कधीच घरी येऊ नयेत आणि त्यांची काळजी घेण्याची ताकद आता तूच मला दे, कारण त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी आता माझी आहे. कारण त्यांचं पाऊल जर चुकीचं पडत असेल तर त्यांना योग्य मार्ग दाखवायला नको का? अशी ती तुळशीकडे प्रार्थना करत असते. इकडे आता सारंगला सुद्धा जाग आलेली असते. त्याचं डोकं प्रचंड जड झालेलं असतं. तो आता खाली किचनमध्ये येतो, कारण त्याला प्यायचं असतं लिंबू पाणी. काल जी काही चढलेली असते ती त्याला उतरवायची असते. तो आता स्वतःच्या हाताने लिंबू पाणी तयार करतो. लिंबू पाणी बनवता बनवता तो इकडे तिकडे नजरा फिरवत असतो, पण त्याला काही सावली दिसत नाही, कारण ही सावली मॅडम तर इकडे असते, तुळशीची पूजा करत असते. सारंग आता तिथेच टेबल चेअरवरती बसतो आणि लिंबू पाणी घटाघटा पिऊ लागतो. आणि तेवढं तर समोर त्याला विठ्ठलाची मूर्ती दिसते आणि विठ्ठलाच्या मूर्तीला पाहताच त्याला सावलीची आठवण येते. तो खिडकीजवळ जातो, खिडकीतून बाहेर पाहतो तर काय, सावली तुळशीची पूजा करत असते. तो विचार करत असतो, रात्री काय घडलं मला काहीच आठवत नाहीये. मला फक्त इतकंच आठवतंय की मी घराच्या बाहेर होतो, पण मला घरात कोण घेऊन आलं? ही सावली तर घेऊन आली नसेल ना? तिलाच विचारतो. असं म्हणत असतो, बाहेर येतो, सावलीच्या जवळ येतो. सावली तुळशीची पूजा करत असते, ती ध्यानमग्न असते. सारंग हळूच तिच्या साईडला येऊन उभा राहतो आणि बोलतो, काल तू मला घेऊन गेलीस का माझ्या खोलीपर्यंत? आणि साईडला सारंगला बघून त्याला पुरताच धक्का बसतो. तिला काय बोलावं काहीच कळत नाही. ती पूर्णपणे गोंधळून गेलेली असते. सारंग आता तिला पुन्हा विचारतो, काल रात्री काय घडलं, तू मला घेऊन गेलीस का? तेव्हा सावली हम्म एवढंच करते. तेव्हा सारंग बोलतो, मला एक खरं खरं सांग, तू माझ्या खोलीत आल्यानंतर गाणं गायलंस का? पण ही सावली मॅडम काहीच बोलायला तयार नसते. सारंग बोलतो, प्लीज मला उत्तर दे, मी तुला काहीतरी विचारलंय.
तेव्हा सावली खोटं बोलते. ती बोलते, मी तुम्हाला फक्त तुमच्या खोलीपर्यंत सोडलं बास. सारंग बोलतो, आणि गाणं? सावली बोलते, नाही. तेव्हा सारंग बोलतो, मी तुला किती वेळा सांगितलंय माझी मदत करायची नाही, मग तू माझी मदत का केलीस? मी तुला हे सुद्धा सांगितलं होतं माझा जीव जरी जात असला तरी माझ्या मदतीला यायचं नाही, मग तू काय येतेस? मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज माझ्या मदतीला येत जाऊ नकोस. असं बोलून तो तिकडून निघून जाऊ लागतो. आणि तेवढं तर सावली त्याला अडवते, बोलते, सारंग सर थांबा. तेव्हा सारंग बोलतो, ए बाई मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, मला जाऊ दे. तेव्हा सावली बोलते, तुम्हाला ऐकावंच लागेल सर, तुम्हाला कळतंय का आपलं लग्न झालंय, मग ते कोणत्याही परिस्थितीत का असेना, मी तुम्हाला आधीपासून पाहत आली आहे. तुम्ही अप्पूच्या वेळेस, माझ्या बाबांच्या वेळेस जी काही मदत केली होती ना ती मी कधीच विसरू शकणार नाही. प्रत्येक कार्यक्रमात मी तुम्हाला बघितलंय, तुमच्याबद्दल ऐकलंय. या घराची जबाबदारी तुमच्यावरती सुद्धा आहे. आणि जर असा विचार करा, जर तुम्हाला काही झालं तर तिलोत्तमा मॅडमचं काय होईल? तुमच्या आईवडिलांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यांचा तरी विचार करा सारंग सर. आणि मला मान्य आहे तुमचं अस्मीवर खूप प्रेम होतं, आत्ताही आहे, पण तुमच्या एक गोष्ट का लक्षात येत नाहीये, अस्मी आता नाहीये, ती अस्तित्वातच नाहीये आणि तिच्यासाठी तुम्ही स्वतःची अशी का अवस्था करून घेताय? असे अजून किती दिवस तुम्ही झुरत राहणार आहात, स्वतःला त्रास करून घेणार आहात? सारंग सर, एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त तुमच्या एकट्याच आयुष्य नाही तर कितीतरी लोकांचं आयुष्य तुमच्यावरती निर्भर आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला सुद्धा चांगलीच माहिती आहे. तुम्ही हे जे काही खोटं वागताय ना ते दिसतंय, सो प्लीज खोटं वागू नका. सारंग सर, तुम्ही खूप धाडसी आणि खंबीर आहात. अहो एवढी मोठी कंपनी चालवताय. हे बघा सारंग सर, माणसाने जर दुःख धरून ठेवलं ना तर ते कधीच कमी होत नाही, उलट वाढत जातं. प्लीज तुम्ही सतत दुःखात राहू नका. आणि तुम्ही मला स्वीकारावं म्हणून मी हे सगळं नाही बोलत आहे, तर या उलट या घरच्या लाडक्या मुलानं खंबीरपणे जबाबदारी स्वीकारावी म्हणून मी बोलतीये. आणि मला चांगलंच माहिती आहे, मी जरी तुमची बायको असले ना तरी सुद्धा मला बायकोचं स्थान कधीच मिळणार नाही, पण तरी सुद्धा मी तुम्हाला या अवस्थेत नाही बघू शकत. पुढच्या वेळेस हे सगळं करताना एकदा, फक्त एकदा स्वतःच्या आईचा चेहरा समोर आणा. एका विश्वासघात केलेल्या मुलीसाठी तुम्ही जर अशा अवस्थेत घरी आला तर तिलोत्तमा मॅडमना किती वाईट वाटेल, त्यांची काय अवस्था होईल याचा फक्त विचार करा एकदा. आणि काल रात्री जे काही घडलं ते मी घरात कोणाला सांगणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बास इतकंच म्हणायचं होतं मला. आणि चक्क सारंगला सुद्धा सावलीचं सगळं म्हणणं पटलेलं असतं. तो आता तिकडून निघून जातो, आवरून खाली येतो ऑफिसला जाण्यासाठी आणि बोलतो, ड्रायव्हर दादा चला ऑफिसला जायचंय. आणि तेवढ्यातच ड्रायव्हरला त्याच्या मुलीचा फोन येतो. त्याची मुलगी त्याला गॅदरिंगला येण्याचा हट्ट करत असते, पण याला तर सारंगला ऑफिसला सोडायला जायचं असतं, त्यामुळे त्या ड्रायव्हरला मुलीला काय सांगावं काहीच कळत नसतं. तेव्हा सारंग बोलतो, केतन दादा तुम्हाला तुमच्या मुलीच्या गॅदरिंगला जायचंय ना, तुम्ही जा बिनधास्त, माझं टेन्शन घेऊ नका, मी जाईन ऑफिसला. असं म्हणतच तो ड्रायव्हरच्या हातातून किल्ली घेतो आणि बरोबर हे सगळं सावली खिडकीतून पाहते. तिला सारंगचा खूप अभिमान वाटतो, ती त्याच्याकडे बघून स्माईल करू लागते. सारंग सुद्धा तिच्याकडे बघतच राहतो, त्याला कळतच नसतं की सावली त्याच्याकडे बघून का हसते.
पण तो काही जास्त लक्ष देत नाही, गाडीत बसतो आणि ऑफिससाठी निघून जातो. इकडे ही तिलोत्तमा सारंगच्या खोलीत येते आणि खोली बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, अरे वा, खोली तर अगदी टापटीप दिसतीये, पण हा सारंग गेला कुठे? एक काम करते, खाली हॉलमध्ये जाऊन विचारते. असं म्हणतच ती खाली हॉलमध्ये येते. पाहते तर काय, चंद्रकांत आणि नील पेपर वाचत बसलेले असतात. तिलोत्तमा बोलते, तुम्हाला माहिती आहे का सारंग कुठे आहे? आणि बरोबर त्याच वेळेला तिथे सावली येते चहा घेऊन. तेव्हा नील बोलतो, सावली तुला माहिती आहे का सारंग कुठे येते? तेव्हा तिलोत्तमा बोलते, हिला काय विचारतोयस तू, सारंग काय हिला सांगून जाणार आहे? आणि काल तिने हिला स्पष्ट शब्दात सांगितलंय माझ्यापासून लांब राहायचं, तू ऐकलं नाहीस का? तेवढ्यातच ही सावली हळूच बोलते, सारंग सर सकाळीच ऑफिसला गेलेत. आणि हे ऐकून तिलोत्तमाला पुरताच धक्का बसतो. इकडे आपण पाहतो तर काय, गावातले काही वारकरी एकनाथाच्या घरी येतात आणि एकनाथाला बोलतात रामकृष्ण हरी. तेव्हा एकनाथ सुद्धा बोलतो रामकृष्ण हरी, बोला इकडे कसा काय दौरा? तेव्हा ते वारकरी बोलतात, अहो विठ्ठलाची आठवण आली म्हणून आलो. तेव्हा जयंती बोलते, छे छे, अहो 100% तुमचं काहीतरी काम असणार आहे, अहो कामाशिवाय गावकरी आमच्या घरी येतच नाहीत. तेव्हा वारकरी बोलतात, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं, आमचं एक खूप महत्त्वाचं काम आहे. कसं आहे ना, गावात हरिनाम सप्ताह आयोजित केलाय आणि त्यामध्ये तुमचे जावई सारंग मेहेंदळे यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचा आमचा विचार होता. तेव्हा जयंती बोलते, अहो ते सारंग मेहेंदळे आहेत, सारंग मेहेंदळे, तुम्हाला काही गल्लीतले आंडू पांडू वाटले का लगेच यायला? मला नाही वाटत ते येतील. तेव्हा वारकरी बोलतात, एकनाथराव आम्ही तुमच्याकडे खूप आशेने आलोय, काहीतरी करा आणि त्यांना प्लीज बोलवा. आणि आजचा भाग इथे संपतो. तर 28 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, जगन्नाथ सारंगला फोन करतो आणि बोलतो, काय आवाज ओळखला की नाही? मी जगन्नाथ बोलतोय. तेव्हा सारंग बोलतो, जगन्नाथराव तुमचा आवाज कसा विसरेन मी? तेव्हा जगन्नाथ बोलतो, कसं आहे ना बाळा, तू मला फोन करायला भाग पाडलंस, मला असं कळलं की तू अस्मिची माहिती काढतोयस, तुझ्या लक्षात आलंच असेल ती चांगली मुलगी नाहीये, त्यामुळे तिला विसरून जा आणि बिचारे आमच्या सावलीकडे लक्ष दे. इकडे आता एकनाथ गावकऱ्यांशी बोलतो, मी एक काम करतो, माझ्या लेकीच्या घरी जातो आणि माझ्या जावयांशी बोलतो, त्यांना आमंत्रित करतो आणि ते जर तयार झाले तर ठीक आहे. वारकरी ठीक आहे बोलतात आणि तिकडून निघून जातात. दुसऱ्या दिवशी एकनाथ, सखदेव आणि जयंती तिघेही सावलीच्या घरी येतात. सखदेव तिथे आल्या आल्या जयंतीला ताकीद करतो आणि बोलतो, जयंती नीट वाग आणि तोंडाला कुलूप लाव आणि असं काही एक वागू नकोस ज्यामुळे आपल्या साऊला त्रास होईल. आणि तेवढं तर सावली त्या तिघांना खिडकीतून पाहते. ती पळत पळत बाहेर येते आणि एकनाथाला घट्टाशी मिठी मारते, सगळ्यांना घरात घेऊन येते आणि बोलते, बसा मी चहा करते. असं म्हणतच ती किचनमध्ये येते आणि अमृताला बोलते, अमृता वहिनी आपल्याला काहीतरी करावं लागेल, तुम्हाला तर माहीतच आहे जयंती वहिनी खूप हुशार आहे, तिला जर कळलं ना की मी इथे राहतीये, किचनमध्ये राहतीये, तर ते माझ्या आईवडिलांना सहन होणार नाही. आपल्याला जयंती वहिनीला काही एक करून हे कळू द्यायचं नाहीये. तेव्हा आता जयंतीला कळेल का आणि सारंग कार्यक्रमाला यायसाठी तयार होईल का, हे सगळं आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळेल.